म्हणजे झाडे लावायचे लांब सोडा, तुम्ही झाडं तोडायला पहिले प्राधान्य देता.
बरोबर.
मग झाडाचं संवर्धन करणं, त्याचं सहा महिन्यामध्ये त्याचा अहवाल या क्षेत्रीय कार्यालयाच्या उपायुक्ताकडे देणं बंधनकारक असताना यांनी का आतापर्यंत कारवाई केली नाही, आमचा सवाल आहे त्यांना.
हम्म हम्म
संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना परवानगी दिलेली आहे त्यांच्यावर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हा हा
त्यांच्यावरही महानगरपालिकेच्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर शिस्तभंगाची निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. जर त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करत असाल तर दंड तुमच्या पगारातला वसूल केला केला पाहिजे.
हम्म. झाडे लावा झाडे जगवा हे आहे पुणे महानगरपालिकेची घोषणा झाडां पर्यावरण विषयी. या घोषणेच्या अंतर्गत ते वारंवार नागरिकांना झाडे लावण्याचं व झाडे जगवण्याचं म्हणजे झाडांचं वैशिष्ट्य, त्यांचं महत्त्व ते वारंवार नागरिकांना समजावून सांगत असतात. मात्र ह्याचं काहीतरी उलटं ते स्वतः करत आहेत. हे सांगण्याचं कारण म्हणजे आता मी सध्या आहे बिबवेवाडी गंगाधाम रस्त्यावर. इथं पूर्वी आठवत असेल तर रस्त्याच्या दोन्ही कडेला मोठमोठी झाडं होती. नागरिकांचा, इथल्या स्थानिक नागरिकांचा असा आरोप आहे की ती झाडं पंचवीस ते तीस वर्ष जुनी होती, मात्र त्यापैकी निम्मी झाडं पुणे महानगरपालिकेने कापून टाकलेली आहे, ते पण कुठलंही कारण न देता. आपल्याबरोबर असे गंभीर आरोप लावणारे स्थानिक नागरिक आहेत ज्यांचं म्हणणं आहे की कुठलंही कारण देण्यात नाही आले आणि त्यांनी ते कापून टाकलेले आहे. ते वेळोवेळी त्याचा पाठपुरावा सुद्धा करत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात काय काय आहे मुद्दा.
तीन एक दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेने निखिल कंस्ट्रक्शन यांना हा रोड डेव्हलप करण्यासाठी झाडाची कत्तल करायची परवानगी दिली होती.
हा हा
वृक्ष जे बांधकामाला अडथळा येतो ते वृक्ष काढण्याची परवानगी दिली होती. परंतु मे महिन्यामध्ये
निखिल कन्स्ट्रक्शन तोच काय ज्यांनी महानगरपालिका बांधली आणि ती नंतर गळाली,
हो हो तेच आहे, त्यांना ब्लॅक लिस्टलाही टाकण्यात आलं होतं.
ब्लॅक लिस्ट आहे.
ब्लॅक लिस्ट आहेत आणि त्याला ह्या रस्त्याचं बांधकामाचं पथ विभागाने त्याला परवानगी दिलेली आहे.
हा
आणि त्यांनी हा रस्ता डेव्हलप करण्यासाठी सर्रासपणे सत्तावीस झाडांची कत्तल केलेली आहे.
हा हा अरे बाबा,
त्याच्यावरती पक्ष्यांची घरटे होते, तेही हलवले नाहीयेत.
हा घरटे असले तर त्यांचं असं म्हणणं आहे गव्हर्नमेंट म्हणजे पर्यावरणाचं असं हे रूल्स आहे की ते स्थलांतरित करण्यात यावे, न की कापण्यात यावे.
हो, शंभर टक्के. जर झाडावर एखाद्या पक्षाचे घरटे असेल तर ते पहिले स्थलांतरित करण्यात यावे, त्याला मोठी प्रक्रिया आहे.
हो हा
नाहीतर शिकारी अंतर्गत जो वृक्ष संवर्धनाचा कायदा एकोणीसशे पंच्याहत्तरचा, त्याचं उल्लंघन आणि त्याच्यावर शिकारीचा गुन्हा दाखल होणार, हे कायद्यामध्ये तरतूद आहे.
ना हम्म अच्छा हा
सर्रासपणे अठ्ठावन्न झाडं होते या ठिकाणी.
हा हा
आज तुम्ही बघत असाल तर पूर्ण स्मशानभूमी झालेली आहे.
हम्म
भर उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये यांना एवढी घाई का पडली होती झाडं तोडण्याची?
हा
प्रत्येक झाडाचं, एकाच झाडाचं वय तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष असं वय होतं.
हा हा हम्म
मग एकतर्फे आताचे जे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त जे नवल किशोरराम ग्राउंड लेवलला उतरून काम करतात, अभिनंदन आहे.
हा
एकतर्फे महानगरपालिका पर्यावरण वाचवा, झाडे लावा झाडे जगवा म्हणते.
हा हा
आता उलट आम्हाला बोलावं लागेल की झाडे तोडा आणि कॉन्ट्रॅक्टर जगवा,
हा कॉन्ट्रॅक्टरला, ब्लॅकलिस्ट कॉन्ट्रॅक्टरला.
ब्लॅकलिस्ट कॉन्ट्रॅक्टरला जगवावं लागणार आहे. मग मला म्हणायचं आहे की पर्यावरण जे वृक्ष प्राधिकरण समिती, जे उद्यान विभागाचे अधीक्षक घोरपडे साहेब आहेत, आता ज्या नवीन आलेल्या बिबोडी क्षेत्र कार्यालयाच्या त्या सूर्यवंशी मॅडम, हे कुठे आहेत, झोपलेत काय?
हम्म. हा. हा.
आज तुमच्या वॉर्डामध्ये जर सत्तावीस झाडाची कत्तल होत असेल तर मागच्या दोन महिन्याचं सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे ताज प्रकरणामध्ये प्रत्येकी झाडाला एक लाख दंड मारला पाहिजे.
हम्म हम्म. हा.
मग माझा आरोप आहे महानगरपालिका या निखिल कन्स्ट्रक्शन कडनं कोणता गुन्हा दाखल करणार आहे? फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावरती.
तुमचं ह्या संदर्भात उद्यान विभागाशी, घोरपडे साहेबांशी किंवा अन्य कुठल्या अधिकाऱ्यांशी झाले का बोलणं?
हो, आम्ही संबंधित त्याची तक्रार केलेली आहे.
हा.
अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पत्र दिलेलं आहे आणि आम्हाला असं सांगण्यात आले की त्या निखिल कन्स्ट्रक्शन वाल्याने अजूनपर्यंत आम्हाला माहिती दिली नाही.
हा. हा.
जर तुम्ही झाडं बाराशे सव्वीस झाडं लावण्याच्या अटीवर तुम्ही परवानगी दिलेली आहे, मग त्यांनी ती झाडं लावलीत का?
हम्म हम्म. हम्म.
त्या हॉर्टिकल्चर जो मिस्त्री आहे ते घोरपडी घोरपडे जे उद्यान अधीक्षक आहेत त्यांनी तिथं जाऊन पाहणी केली का?
हम्म. हा.
त्यांनी लावले का?
हम्म.
त्याचा अहवाल सहा महिन्याच्या आत देणे बंधनकारक आहे.
हा.
आणि त्यांनी आठ महिने झाले आता या गोष्टीला की त्यांनी अद्यापर्यंत कुठे झाडे लावली नाही.
हम्म हम्म. हम्म.
म्हणजे झाडे लावायचे लांब सोडा, तुम्ही झाडं तोडायला पहिले प्राधान्य देता.
बरोबर.
मग झाडाचं संवर्धन करणं, त्याचं सहा महिन्यामध्ये त्याचा अहवाल या क्षेत्रीय कार्यालयाच्या उपायुक्ताकडे देणं बंधनकारक असताना त्यांनी का आतापर्यंत कारवाई केली नाही?
हम्म हम्म. हम्म.
आमचा सवाल आहे त्यांना. त्यांनी त्यांच्यावर दंडात्मक कारवाई, फौजदारी कारवाई आणि दंडासकट त्यांच्याकडनं वसूल केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
नाहीतर आम्ही जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करू आणि आम्ही कोर्टामध्ये दाद मागू, आम्ही याचिका दाखल करू.
हम्म. ही जी उरलेली झाडे ते पण ते तोडायचा कापायचा प्रयत्न करत होते. किती झाडं वाचवण्यात यश आले?
आम्हाला संबंधित अठ्ठावन्न झाडापैकी यांनी सत्तावीस झाडं तोडले आणि संबंधित मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि आता आम्ही बघत आता तर आम्ही पंधरा ते वीस झाडं आम्ही पंधरा ते वीस झाडं आम्ही वाचवण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे.
हम्म. यश आलेलं आहे. मग तुमची ही जी आता तुम्ही म्हणता ते न्यायाची तुमची जी प्रक्रिया चालू आहे, तुमचा जो लढा चालू आहे, आता सहा सहा महिन्याची वरती झालेलं, सात आठ महिने झालेलं आहे, मात्र कुठेही त्यांना पुणे महानगरपालिकेला सध्या तरी जाग येताना दिसत नाहीये. तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आमचा पुढचं पाऊल आयुक्तांना आम्ही स्पष्ट असं आता आयुक्तांची भेट घेणार आहे आम्ही आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना परवानगी दिलेली आहे त्यांच्यावर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हम्म. हम्म. हा. हा.
त्यांच्यावरही महानगरपालिकेच्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर शिस्तभंगाची निलंबनची कारवाई झाली पाहिजे. जर त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करत असाल तो दंड तुमच्या पगारातनं वसूल केला केला पाहिजे.
हम्म. हम्म.
आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत आणि पर्यावरण प्रेमी याच्यावर रस्त्यावर उतरणार आहोत आणि आम्ही तीव्र आंदोलन त्या महानगरपालिकेच्या दारामध्ये आम्ही करणार आहोत.
आंदोलनाचा तर नक्कीच हे होते काही स्थानिक नागरिक. त्यांचं असं म्हणणं आहे की एवढे मर्जीतलं का निखिल कन्स्ट्रक्शनला एवढं मर्जीतलं का केलेलं आहे पुणे महानगरपालिकेने की त्यांना सहा सहा महिन्याच्या वरती झालेले आहे तरी कुठलीही कारवाई होत नाहीये. त्यांनी रस्त्यावर उतरण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे नागरिकांनी, जर का महानगरपालिकेला जाग नाही आली आणि जे झालेला प्रकार आहे त्या संदर्भात गुन्हे दाखल नाही झाले तर नक्कीच या सगळ्या प्रकरणात पुढं काय होतं हे बघायचं राहणार आहे. News Dotz साठी मी जोएब शेख, पुणे.